असं आहे ना की शेवटी जी आहे आपण जोपर्यंत त्याच्यावर सतत लक्ष देत नाही तोपर्यंत जे आहे की या कामाला गती प्राप्त होत नाही काय त्यामुळे एकदा मी ठरवलं हो की आपण गेलं पाहिजे भेडवाड्याचं काम सुरू आहे आता त्यानिमित्तानं त्याचे म्युन्सिपल कमिशनर किंवा इतर इंजिनियर्स वगैरे येतील काय आणि काम बरोबर त्याचं जो शेड्यूलप्रमाणे चालू आहे की नाही ते पाहते त्याचबरोबर खुलेवाड्याचा जो विस्तार म्हणजे जो करायचा आहे कारण तिथं आपण पाहिलं मिटिंगनं सुद्धा जागा नाही आहे सगळीकडे जे आहे ती घरं आहेत तर त्या घरांना जे आहे कॉम्पेन्सेशन देऊन हां तर त्यांच्या घराची तर सोय करून ती जागा मोकळी कशी करता येईल हा प्रयत्न केली कित्येक वर्ष आम्ही करतो आहोत आणि मग आता जे जा, रिसेंटली जे आहे सरकारनं दोनशे कोटी रुपयाचं जे आहे जी आर काढला त्याच्यामध्ये प्रत्येकी साडेचारशे फुटा काहीतरी घर वगैरे जे आहे प्रत्येकाला देऊन असे किती घरं आहेत काय आहे कोणाला किती खर्च वगैरे असं सगळं दोनशे कोटी रुपयाचा त्याने जो आहे एकूण खर्च काढलेला आहे आणि त्याला म्हणजे मान्यता दिलेली आहे आता फक्त ह्या इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्याला जास्तीत जास्त ते कामं लवकर कशी करून घ्यायची हा महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामुळे आलं किंवा आहे कोणतरी कोणतरी पाठीमागे आपण सतत राहिलो तो ते कामं लवकर आणि परत त्याला त्या उद्या काय ज जादवर इन्स्टिट्यूट जे आहे ते मुंबईला आले होते त्यांचे प्रमुख सगळे आणि त्यांनी सांगितलं की संजय आवटे तुमची मुलाखत घेणार वगैरे हो विद्यार्थ्यांचा तो कार्यक्रम तो कार्यक्रम उद्या आहे तर तो घेतला होता मी त्याच्यामुळे मग त्याला जोडून जे आहे म्हटलं हे पण आपली दोन कामं हो जे आहेत आपली बघावे आणि कार्यकर्ते वगैरे भेटतात वगैरे चालले साहेब मिलिंद नार्वेकर आणि चंद्रकांत दादांची बी एका कार्यक्रमात भेट झालेली आहेत आणि त्यामध्ये मिलिंद नार्वेकरांनी विचारलं की युती कधी होते तर चंद्रकांत पाटील आहेत की मीही त्या सुवर्णक्षणाची वाट पाहतो चांगली गोष्ट आहे ना सुवर्ण क्षण आहे ना मग त्याची वाट पाहायला प्रत्येकाने वाट पाहिली पाहिजे क्षणाचे काय सांगू त्याच्यावर आधीच तीन पक्ष एकत्र आधीच तीन उद्धव ठाकरे युती व्हावी असं मिलिंद नार्वेकरांचं म्हणणं होतं मिलिंद अलिन नार्वेकर म्हणाले आणि या सुवर्णक्षणाची मी वाट पाहतो शिवसेना उद्धव ठाकरे ठाकरे सेना आणि भाजप एकत्र सुवर्णक्षणाची मी वाट पाहतो मला काही कल्पना नाही ते काय म्हणाले हे मला माहिती नाही त्याचा उद्देश काय विचारण्याचा नार्वेकर यांचा तेही मला ना ते था था था। नहीं नहीं। माहित नाही आणि आता असं आहे ना की शेवटी त्या पक्षाचे प्रमुख जे आहे ते ठरवतील मला काही कल्पना नाही संजय राऊतांनी काय घडणार ते आम्हाला माहित आहे त्यामुळे आम्ही भूमिकेत आहोत संजय राऊत म्हणताय सर प्रत्येक जण प्रत्येकजण प्रत्येकजण काय म्हणतो मला काय माहिती मी मला माहिती नाही उद्देश काय तुम्हाला माहिती लाडकी बहीण योजना जी उद्देशाने सुरू झाली होती त्याच्यामध्ये बरेचसे अडथळे आले पहिल्यांदा बांगलादेशी महिलांना त्याचा मोबदला मिळाला आता खरंतर परप्रांतीय म्हणजे इतर राज्यातील महिलांनी त्याचा मोबदला घेतल्याचं समोर आलंय की कसं बघता सगळ्याकडे बघा एक आहे त्यावेळेला जे आहे काही लोकांना जे फॉर्म भरण्याचे सुद्धा आले की कस बघता सगळ्याकडे बघा एक आहे त्यावेळेला जे आहे काही लोकांना जे फॉर्म भरण्याचे सुद्धा कारण अनेक अशिक्षित महिला वगैरे आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत ही योजना गेली पाहिजे त्याच्यासाठी काही फॉर्म भरण्यासाठी सुद्धा काही यंत्रणा लागली होती कामाला आणि त्यांना त्याचेसुद्धा काही मोबदला मिळत होता परत कार्यकर्ते जे होते कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापल्या गावात आपापल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महिलांना फायदा व्हावा म्हणून फॉर्म भरले ते फॉर्म भरत असताना ते जे नियम होते काय हे नियम आताचे नियम पहिल्यापासूनचेच आहेत म्हणजे मला त्यातले जे काय आठवडं की एका घरामध्ये फक्त दोनच महिला असाव्यात त्याच्यानंतर चारचाकी गाडी नसावे किंवा एवढं एवढं उत्पन्न त्यांचं नसावं म्हणजे त्यांच्याकडे रेशन कार्ड असावं म्हणजे साधारणपणे ते गरीब आहेत असं दर्शवतं तर या अशा अनेक काही गोष्टी होत्या त्याच्यावर त्या अटी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि मग त्यावेळेला जे आहे ते ते पैसे पण मिळाले लाडकी बहिणींना आणि त्या संदर्भामध्ये मी मागेच म्हणजे एकाही दहा पंधरा दिवसापूर्वी एक, एक मला विचारायचं मी सांगितलं होतं आता त्यांनी त्यांना ते पैसे त्यांनी घेतले कदाचित त्यांचा धोका नव्हता परंतु त्यांच्याकडून पैसे परत मागण्यात काहीही अर्थ नाही आणि तो पैसे वसुली वगैरे परत करण्याचा धंदा करूही नाही तर काय काय लाखामध्ये ती संख्या असेल एवढंच आहे की सरकारनं वेगवेगळ्या जाहिरातीच्या माध्यमातून की बघ आता झालं ते संपलं पण आता सुद्धा हे आमच्या अटी आहेत या मध्ये बसत असेल तरच तुम्ही त्या ह्या लाडक्या बहिणीच्या मदतीचा स्वीकार करावा अन्यथा स्वयंस्फूर्तीनं जे आहे त्याग करावा असे काहीतरी हे केलं पाहिजे पण एकजण एक म्हणतो एकजण वसूल करणार एक जण नाही वसूल करणार काय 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 आता मलाच माहिती नाही की नक्की काय पण माझं ही सूचना आहे बघा की लोकांना तुम्ही सगळीकडे वरती तुमच्याद्वारे सुद्धा सांगता येईल की ह्या चार अटी आहेत का पाच अटी आहेत याच्या बाहेर जे असतील त्याने कृपया या योजनेचा जो आहे स्वीकार करून हे स्वयंस्फोटे पंचवीस तारखेला तर मला काय माहिती मी मंत्रीच नसल्यामुळे पालकमंत्री पण काय होणारच नाही तुम्ही मंत्री असता वाद झाला नसता असं अरे असं काय हे असतं त्याला काय सरकार कोणी गेलं नाही मग मागच्या वेळेस हाताळताना तुम्हाला माहिती काय झालं आता ते व्यवस्थित टॅकल होतं ते सगळं काय मला काय माहिती मी फक्त वर्तमानपत्रातून वाचतोय काय काय चाललं एवढं रिस्पॉन्स मिळत नाही आज सोडणार आहे शुभेच्छा आहे आम्ही आता सध्या जे आहे आम्ही त्याचाच अभ्यास करतो आहोत की निश्चितपणे काय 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 पुढे होऊ आहे आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं की आमचं सीचं जे आहे आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित राहिलं पाहिजे है नहीं? तो भीरु तो... भीरु ते होत आहे की नाही याच्यावर साहेब बेड प्रकरणावरती खरं तर आतापर्यंत जे काही घडामोडी सुरू झाल्या त्याच्यावर राजीनाम्याचं मोठं नाट्य अजूनही त्याच्यावर मागणी होती राजीनामा झाला पाहिजे आज तर आता तिथं जाऊन म्हणतात की जर कोणत्या प्रकरणात कोणी सापडलं तर मी लोका लावीन तर ते काय सगळं खूप लोक बोलत आहेत त्याच्या आधी हिंदुत्व होतात सुरुवातीचा काळ म्हणजे राजकारणाची सुरुवात तुमची हिंदुत्वानी झाली नंतर तुम्ही महाविकास आघाडीकडे आणलात बहुजनांसाठी तुम्ही चेहरा बांधलात तर महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रासाठी तुमची तिसरी भूमिका कोणती असेल कारण दोन्ही भूमिका तुम्ही तुमच्या मी चर्चा करून आपण भूमिका ठरवून